नगर शहरात उद्या निघणाऱ्या रामनवमी मिरवणुकीवरून पोलीस प्रशासन आणि हिंदुत्ववादी संघटना यांच्यामध्ये मिरवणूक मार्गावरून चांगलाच संघर्ष सुरू असून यामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी उडी घेतली आहे. रामनवमीची मिरवणूक ही पारंपरिक मार्गानेच निघणार असा थेट इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला आहे. पोलीस कुठेतरी एका समाजाच्या बाजूनेच झुकलेले दिसतात अशी टीका आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस प्रशासनावर केली आहे.
नाही, असंही आपण पाहतो की पोलीस प्रशासन कुठंतरी एक बाजूला झुकलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे की कुठंतरी ह्या मिरवणुका निघूनच द्यायच्या नाही, ह्या मिरवणुकांना प्रतिबंध करायचा आणि मग तो कायद्याचा आधार हा उलट्या मार्गाने घेत असताना आपल्याला पाहायला मिळतात. रामनवमीची मिरवणूक पहिल्या वर्षी नाही निघत आहे. ही 2015ला ही पहिली सुरुवात महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर शहरामधून झाली आणि त्याचं वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये इथून अहिल्यानगर शहरातून सुरुवात झाल्यानंतर ती आपल्याला सुरू झालेली पाहायला मिळाली. आणि ज्या वेळेला 2015मध्ये जिथून निघाली तिथूनच मिरवणूक निघावी अशीच मागणी आहे. आणि पोलीस स्टेशनच्या समोरून दारातून गेली, बिघडणार कोणाचं आहे? तिथं देवाची मिरवणूक आहे. कोणी कुठल्याही प्रकारे इथं असणारा रामभक्त हा कुठेही स्वतः तिथं काही कुठल्याही प्रकारची गोष्ट करणार नाही, ही सगळ्या रामभक्तांची एक खात्री आहे. आणि त्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी <clears throat> police स्टेशनच्या दारातून जाण्याकरता परवानगी द्यावी अशी आमची त्यांना आग्रहाची नम्रतेची विनंती आहे.
तर मिरवणूक ही पोलिसांनी ठरवून दिलेल्या मार्गाने जाईल अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी दिली आहे.
आणि ती परवानगी देत असताना रात्री 12पर्यंत परवानगी द्यावी असं सर्वांचं एक रामभक्तांचं मत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
उद्या रामनवमीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर पोलीस दलातर्फे शहरात जी पारंपरिक मार्गाने मिरवणूक निघते, दरवर्षी रामनवमीचा जो मार्ग आहे त्या मार्गावर सगळीकडे बंदोबस्त लावलेला आहे. जवळजवळ 600 लोकांचा बंदोबस्त या मार्गावर राहील. त्यामध्ये 2 RCP platoons असतील, 2 SRP platoons असतील व आम्ही सर्व अधिकारी असू. आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की रामनवमीचा उत्सव हा शांततेत व कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता सर्वांनी उत्साहात साजरा करावा व हा सुरक्षित पार पाडण्यासाठी पोलीस दलात सहकार्य करावं. नाही, आपल्याकडं जो पारंपरिक मार्ग आहे रामनवमीसाठीचा, त्याच मार्गावरून मिरवणुकीसाठी प्लॅनिंग केलेलं आहे प्रशासनात. आमचं सायबर सेलतर्फे सोशल मीडियासुद्धा मॉनिटरिंग होत आहे. त्यामुळं आम्ही नागरिकांना आवाहन करतो की कोणत्याही अफवांना आपण बळी पडू नये. आपल्याला काही खात्री करायची असेल तर पोलीस प्रशासनाशी संपर्क करावा.